रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया पत्रकार माधव गोटमवाड यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला विशेष आढावा. आज सहा मार्च दोन हजार पंचवीस या रोजी माननीय पत्रकार माधव गोटमवाड यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने निर्भीड व धाडसी व्यक्तिमत्वाच्या पत्रकारितेच्या क्षेत्रावर त्यांच्या जीवन कार्यावर टाकलेला हा शब्दप्रकाश. एका सामान्य व गरीब कुटुंबातील मुलगा प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत चिकाटी व जिद्दीच्या जोरावर एक नामवंत पत्रकार होऊ शकतो, याचे ताजे उदाहरण म्हणजे माधव गोटमवाड होय. अशा या व्यक्तिमत्वाचा जन्म सहा मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी आई लक्ष्मीबाई व वडील रामू यांच्या पोटी संगमवाडी येथे झाला. समाजासाठी धडपड करणारा हा पत्रकार खरोखरच उल्लेखनीय आहे असे म्हणता येईल. बेरोजगाराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, व्यसनमुक्ती, पर्यावरणीय समस्या, हुंडाबंदीसाठी प्रयत्न, समाजातील निरक्षरता कमी करणे, समाजासाठी आवश्यक असणाऱ्या घटनाबाबत सखोल लेखन करताना दिसतात. महत्त्वाचे म्हणजे प्रत्यक्ष कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी वार्तांकन करतात, तसेच अनेक कार्यक्रमाला हजेरी लावतात. म्हणून समाजाला जागृत करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माधव गोटमवाड होय असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. त्यांच्यासारखे अनेक समाजाभिमुख पत्रकार तयार झाल्यास समाज व देश उन्नतीच्या दिशेने वाटचाल करेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आपणास वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक गोटमवाड परिवार व मित्रमंडळ. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.